हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लुकनुसार आणि आउटफिटनुसार आपण ज्वेलरीही वेअर करत असतो. आर्टिफिशियल ज्वेलरीप्रमाणे सध्या सोन्याच्या दागिन्यांमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. ज्वेलरीमध्ये सध्या jhunka कानातल्यांचा प्रकार खूप ट्रेंडमध्ये आहे. पारंपरिक एथनिक लुक असेल तर jhunka इयरिंग्स सर्रास वापरल्या जातात आणि फक्त साडीवरच नाही तर इतर ड्रेसवरही jhunka इयरिंग्स घातल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये सोन्याच्या jhunka कानातल्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे मीनाकारी झुमके खूपच फॅशनमध्ये आहेत. डिझायनर आणि अट्रॅक्टिव्ह अशा हेवी डिझाईनच्या jhunka इयरिंग्स खूपच लक्षवेधी आहेत. कोणत्याही कार्यक्रमात असे झुमके शोभून दिसतात. या झुमक्यांमध्ये रेखीव असे सुबक नक्षीकाम केलेले आहे. खूपच आकर्षक डिझाईन्स आहेत. मोती जडित अशा jhunka इयरिंग्स ही सध्या खूपच डिमांडिंग आहेत. पारंपरिक झुमक्यांमध्ये जर तुम्हाला आधुनिक पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशा पर्ल वर्कच्या jhunka इयरिंग्स ट्राय करू शकता. अशा इयरिंग्स पारंपरिक लुकला रॉयल टच देतात. असे टेम्पल गोल्ड jhunka अधिक ट्रेंडमध्ये आहेत. ट्रेडिशनल गोल्डन कलरमध्ये या jhunka इयरिंग्स असून 22 कॅरेट गोल्डमध्ये बनतात. ड्रेसवर, साडीवर, कोणत्याही पारंपरिक अटायरवर अशा इयरिंग्स खूपच शोभून दिसतात आणि तुमच्या पारंपरिक लुकला मॉडर्न टच देतात. लॉंग पॅटर्नमध्ये अशा झुमक्याच्या फॅन्सी डिझाईन्सही अवेलेबल आहेत. अशा प्रकारची नाजूक हँगिंग jhunka इयरिंग्स डिझाईन ही खूपच डिमांडिंग आहे. न्यू लुकमध्ये या हँगिंग jhunka इयरिंग्स खूपच सुंदर वाटतात. तसेच मल्टी कलर स्टोन जडित अशा नक्षीदार नवीन jhunka इयरिंग्स डिझाईन्स ही आल्या आहे. स्टोन वर्कच्या अशा jhunka इयरिंग्स खूपच ग्लॅमरस शाईन देतात. jhunka इयरिंग्स तुम्ही डेली देखील यूज करू शकता. त्यासाठी 1 ते 2 ग्रॅममध्ये बनलेल्या लेटेस्ट डिझाईन पहा. नाजूक पण तितक्याच अट्रॅक्टिव्ह आणि सोबर डिझाईन्स आहेत, लेटेस्ट आहेत. या व्हिडिओमध्ये हेवी डिझाईनपासून नाजूक 1 ग्रॅमपर्यंत सोन्याच्या झुमक्यांचे लेटेस्ट कलेक्शन मी दाखवलेले आहे. तुमच्या बजेटनुसार आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही या डिझाईन्स घडवून घेऊ शकता. जर तुम्हाला झुमक्यांमध्ये नेहमीच्या डिझाईनपेक्षा वेगळी डिझाईन ट्राय करायची असेल तर अशा न्यू आणि फॅन्सी डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.